भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, प्रथम खंड भाग पहिला, एकोणीस. राजपुत्र आणि त्यांचा सेवक. कंठकाला घेऊन छन्नानेही घरी परतले पाहिजे होते, पण त्याने परत जाण्याचे नाकारले. त्याने राजपुत्राला कंटकासह अनोभा नदीच्या तीरापर्यंत तरी पोचविण्याचा आग्रह धरला. छन्नाचा आग्रह इतका होता की त्याच्या इच्छेपुढे गौतमाला माघार घ्यावी लागली. शेवटी ते सर्वजण अनोभा नदीच्या तीरावर येऊन पोचले. तेव्हा छन्नाकडे वळून गौतम म्हणाला, मित्रा, पाठोपाठ येण्याचे मित्रा पाठोपाठ येण्याने तुझी माझ्यावरील भक्ती स्पष्ट झाली आहे. तुझ्या स्वामी भक्तीने तू माझे हृदय जिंकले आहेस. तुला कोणतेही बक्षीस देण्यास मी जरी असमर्थ असलो तरी माझ्याविषयीच्या तुझ्या उदात्त भावनांनी मला संतोष झाला आहे. माझ्या विषयीच्या तुझ्या उदात्त भावनांनी मला संतोष झाला आहे. ज्यांच्याकडून आपणाला लाभ होणार नाही त्यांच्याबद्दल आपुलकी कोण दाखविणार? ज्यांच्याकडून आपणाला लाभ होणार नाही त्यांच्याबद्दल आपुलकी कोण दाखविणार नाही? पण दैव फिरले की आपली वाटणारी माणसे देखील नेहमी परक्यासारखी वागतात. कुटुंब पोषणासाठी पुत्राला लहानाचे मोठे केले जाते. पित्याचा सन्मान पुत्र करतो तो त्यांच्या भावी पोषणासाठी. जग आशेसाठी माया करते. काही एक हेतूशिवाय स्वार्थनिरपेक्षता असूच शकत नाही. तूच एक याला अपवाद आहेस. आता हा घोडा घे आणि परत जा. महाराज, जरी जरी आपल्या प्रेमळ आत्मविश्वासामुळे अद्याप डळमळले नसले तरी ते आपले दुःख आतल्या आत गिळण्याची पराकाष्ठा करीत असते. बघा, म्हणजे सिद्धार्थ गौतम काय म्हणते, कंठका ते जो छन्न आहे का जे माणसं बा जास्त काळजी घेतात त्याला काहीतरी अपेक्षा असते. म्हणजे बा मित्राविषयी बोलते ना सिद्धार्थ गौतम, का बा याच्यापासून मला काहीतरी पैसे भेटन, हा मला काहीतरी वस्तू देईल, हा मला काही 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 खायला देईल, हा माझी काहीतरी बा सोय करन, म्हणजे ती अपेक्षा असते. पण छन्न त्याला अपवाद आहे, त्याला काहीच भेटणार नाही हे त्याला माहीत आहे, कारण हा सगळा सोडून चालला बा, हा सगळा राजपाट सोडून चालला, याच्या मागामागं मी जे चाललो याच्यापासून मला काहीच भेटणार नाही आहे, तरी तो निस्वार्थपणे कुठलीही अपेक्षा न करता या मागं चालला तो. तर म्हणून भग सिद्धार्थ गौतम म्हटलं, तू याला एक अपवाद आहे म्हणते, जगातला एकमेव तू असा मित्र आहेस का तुला कुठलीही अपेक्षा नाही आहे माझ्यापासून, निस्वार्थपणे तू माझ्या मागं येत आहे, तुझी भक्ती. आता हे थोडक्यामध्ये दोन लाईनीमध्ये सांगितलेलं आहे. याच्यावर जर एखादं नाटक बनलं चांगलं व्यवस्थित सिरियल, तर किती मस्त ते त्यामध्ये संगीत राहील, त्यामध्ये भावना राहील, इमोशनल राहील, पुरं भारत सुधरून जाते हे जर दाखवलं व्यवस्थित तर. इतकं मस्त याच्यामध्ये पूर्ण भगवंताची इतकी मस्त याच्यामध्ये पूर्ण जीवनकथा आहे, पण नाही दाखवत,
आता दाखवतच नाही आपले लोकांना दाखवतच
नाही दाखवत. म्हणून
आपलं आपल्या दाखवतात का?
इथपर्यंत आपल्याला पोचावं लागतं. म्हणजे आपण किती कमजोर आहोत, म्हणजे आपलं जर दाखवत नसेल, आपण तिथं ते दाखवण्यासाठी निर्माण झालो पाहिजे, आपण तयार झालो पाहिजे. म्हणजे आपण कमजोर आहोत आजही या देशामध्ये, आपली ती अवस्था नाही आहे अजून, आपण कमजोर आहोत, आपली ती अवस्था नाही. आपण भगवान बुद्धाचं एक सिरियल तयार करू शकत नाही, बाबासाहेबाचं त्या प्रकारे ज्या जसं आपल्याला दाखवायचं तसं आपण तयार करू शकत नाही. महात्मा फुले, शिवाजी महाराज यांचा खरा इतिहास आपण दाखवू शकत नाही. म्हणजे आपण आजही आपण या देशामध्ये कमजोर आहोत का का नाही आहोत, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून आपल्यापाशी मीडिया यंत्रणा नाही आहे अजूनही. जो मीडिया असते ना, हे दाखवायचं काम मीडियाचं आहे. इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया असते, खास करून इलेक्ट्रॉनिक मीडियाचं काम आहे, जो इंडस्ट्रीमध्ये असते, देशातले जे मोठ्या मोठ्या इंडस्ट्री आहेत त्यांचं काम आहे. तर ह्या सगळ्या बाबी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. म्हणून सिद्धार्थ गौतमाने म्हटलेलं आहे, तू एकमेव याला अपवाद आहे बा, का तुझ्यासारखा निस्वार्थी मित्र मला लाभला. नाही तर आज सगळे स्वार्थच आहे. पाचते काय सोबती, चारते काय तर सोबती, काहीतरी भेटते काय तर सोबती, काहीतरी देईल का तर सोबती. निस्वार्थ भावनेने काम करणारे या जगात माणसं फार कमी आहेत. अपेक्षेने काम करतात. तिकडं जाईन मी तर काहीतरी मला भेटन बा, पैसे भेटन, काही भेटन, अपेक्षा असते काहीतरी. पण निस्वार्थपणाने काम करणारे माणसं या जगामध्ये फार कमी आहेत.
महाराज जरी आपल्या प्रेमळ आत्मविश्वासामुळे अद्याप डळमळले नसले तरी ते आपले दुःख आतल्या आत गिळण्याची पराकाष्ठा करीत असतील. त्यांना सांग की मी त्यांना सोडून आलो तो स्वर्गप्राप्तीच्या तृष्णेमुळे किंवा त्यांच्यावरील प्रेमाच्या अभावामुळे अथवा काही रागामुळे नाही. घर सोडून मी अशा रीतीने निघून जात असलो तरी माझ्याबद्दल शोक करण्याचा विचार त्यांनी करू नये. सहवास हा कितीही दीर्घकाळ टिकला तरी कालावधीने त्याचा शेवट हा होतोच. जर वियोग अटळ आहे तर स्वजनांपासून दुरावण्याचे अनेक प्रसंग वारंवार कसे येणार नाहीत? बघा, वियोग अटळ आहे म्हणते, दूर जाणं अटळ आहे. मग तो कुठल्या ना कुठल्या कारणानं माणूस दूर जातेस. आपण कितीही म्हटलं माया पोरग, माया नवरा, माई बहीण, माय काका, माई आई, माय बाबा माझ्याजवळच राहिले पाहिजे, मी घरूनच राहतो. कितीही तुमच्या अशी साकड्या असन धरून ठेवायच्या, त्या साकड्या सगळ्या फेल आहे. आणि कितीही धनसंपत्ती असन तर मी याला जवळच ठेवतो बा, माझ्यापाशी बम पैसे आहे, व्यर्थ आहे. वियोग होणंच आहे, ते अटळ आहे, त्याला कोणीही नाकारू शकत नाही. जर वियोग अटळ आहे तर स्वजनांपासून दुरावण्याचे अनेक प्रसंग वारंवार कसे येणार नाहीत? माणसाच्या मरणसमयी त्याच्या संपत्तीचा निसंशय वारसा हक्क सांगणारे लोक असतात, परंतु त्यांच्या सद्गुणांचे वारस जगात सापडणे कठीण असते. पहा, सद्गुणांचे वारस सापडणे कठीण असते. सद्गुण म्हणजे धम्म, तत्वज्ञान, वारस सापडणे कठीण असते. संपत्ती जर कोणी गेलं निघून तर म्हणते माई माई संपत्ती होय म्हणते, मा हक्क आहे म्हणते याच्यावर. जर एखाद्याला कोणी लेकरच नसन बिचारायले, त्याले कोणी आले तर म्हणते मा काका होते म्हणते, हे काका जोपर्यंत काका होता तोपर्यंत काही नाही, मग मेल्यावर संपत्ती आहे बा. म्हणजे वारस सांगणारे भरपूर असतात आणि त्यासाठी भांडणं पण होतात, कलह निर्माण होते. माणसाच्या मरणसमयी त्यांच्या संपत्तीचा निसंशय वारसा हक्क सांगणारे लोक असतात, परंतु त्यांच्या सद्गुणांचे वारस जगात सापडणे कठीण असते. किंबहुना ते नसतातच. पा नसतातच. महाराजांची माझ्या पिताजींची सेवा शुश्रूषा होणे अगत्याचे आहे. महाराज म्हणतील की मी अवेळी निघून गेलो, पण कर्तव्यासाठी कधीच अयोग्य वेळ नसते. ह्या आणि अशा शब्दात मित्रा ह्या आणि अशाच शब्दात मित्रा महाराजांना सांग आणि जेणेकरून ते माझी आठवणही करणार नाहीत असाच प्रयत्न करीत राहा. पहा काय म्हणते, म्हणजे म्हणजे माझ्या वडिलांना जास्त वेदना नाही झाल्या नाही झाल्या पाहिजे, माझ्या आईवडिलांना जास्त वेदना नाही झाल्या पाहिजे अशा प्रकारचे शब्द तू त्यांना सांग, अशा प्रकारे त्यांना तू सांग का त्यांनी माझी आठवणसुद्धा करता कामा नये, असा तू प्रयत्न कर. आणि होय, माझ्या मातेलाही पुन्हा पुन्हा सांग की तिच्या वात्सल्य प्रेमाला मी कितीतरी अपात्र आहे. ती फार थोर स्त्री आहे, तिची थोरवी शब्दांनी सांगता येण्यासारखी नाही. हे शब्द ऐकून शोकाकुल झालेला छन्न हात जोडून भावना अतिरेकाने कंठ दाटून येऊन उतरला. स्वामी, चिखलाने भरलेल्या नदीच्या पात्रात हत्ती जसा रुतून बसावा तशी तू तुझ्या आप्तांना ज्या मानसिक वेदना देत आहे ते पाहून माझ्या मनाची स्थिती होत आहे माझ्या मनाची स्थिती होत आहे. तुझ्यासारखा निग्रह पाहून एखाद्याचे अंतःकरण लोखंडासारखे कठीण असले तरी कोणाच्या डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाहीत. ज्यांचे अंतःकरण प्रेमाने उचंबळले आहे, ज्याचे अंतःकरण प्रेमाने उचंबळले आहे त्याची तर गोष्टच बोलावयास नको. कुठे तुझा तो प्रासादांत लोळणाऱ्या शरीराचा नाजूकपणा आणि कुठे कठीण कुशाग्रांनी भरलेली तपस्व्यांच्या अरण्यातील ती भूमी. हे राजपुत्रा, तुझा हा निर्णय माहीत असताना हा घोडा घेऊन कपिलवस्तू नगरीला दुःखात लोटण्यास मी आपणाहून कसा जाऊ? बघा, छन्न काय म्हणते का बा, तू एवढा ऐशो आरामात राहत होता, एवढं वैभव आणि हे सगळं सोडून बा तू अरण्यात तपस्यासारखा जग तपस्वी होऊन जगायला चालला. कोण सोडते का एवढं धनदौलत आजच्या काळात? नाही सोडत कोणी एवढं धनदौलत. एखादा धर्मनिष्ठ माणूस आपल्या सद्धर्माला सोडून देईल काय? त्याचप्रमाणे स्वतःच्या मुलासाठी सतत झटणाऱ्या आपल्या वयोवृद्ध पित्याला सोडून तू जाणार काय? आणि तुझी सावत्र आई, जिने तुला लहानाचे मोठे करण्यास खस्ता खाल्ल्या, तिला एखाद्या कृतज्ञ माणूस आपल्या उपकारकर्त्याला विसरतो तसा तू सोडून जाणार काय? असा प्रश्न करू तो छन्न.
जी सद्गुणांची खाण आहे, जिच्यामुळे कुटुंबाची शोभा वाढली आहे, जी पतिभक्तिपरायण असून जिने नुकताच एका बालकाला जन्म दिला आहे, अशा तुझ्या त्या पत्नीचा तू त्याग करणार काय? धर्म आणि कीर्तीच्या चाहत्यात सर्वश्रेष्ठ असणारा तू एखाद्या निगरगट्ट उधळ्या माणसाने माणसाने स्वतःचे मौल्यवान धन उधळून टाकावे तसे ज्यांचे कौतुक करावे तेवढे थोडेच अशा यशोधरेच्या त्या लहानग्या बाळाला सोडून जाणार काय? आणि तू तुझे आप्त नातलग व राज्य सोडून जाण्याचा जरी निर्धार केला असलास तरी हे अन्नदात्या, तू मला सोडून जाणार नाहीस असा मला विश्वास आहे, कारण तुझे पाय हेच माझे आश्रयस्थान आहे. <clears throat> Siddharth गौतमाला छन्नाने अन्नदाता म्हटलेला आहे. अशा प्रकारे माझे अंतःकरण तुझ्यासाठी होरपळून निघत असताना तुला असा एकटा अरण्यात मागे टाकून मी परत नगराकडे जाऊच शकत नाही. तुझ्याशिवाय मी नगरात परतल्यावर महाराज मला काय म्हणतील आणि कुशल वर्तमान म्हणून मी तुझ्या पत्नीला काय सांगू? राजाजवळ माझी बदनामी पुन्हा पुन्हा कर असे तू सांगतोस, पण ते कोण खरे मानील पण ते कोण खरे मानील आणि कोण त्यावर विश्वास ठेवील? छन्न पुढे म्हणाला, आणि जरी निर्लज्ज मनाने आणि जीभ टाळ्याला चिकटवून तसे बोलण्याचा मी प्रयत्न केला तरी महाराजांना ते पटणार नाही. जो नेहमी प्रेमळ आहे आणि जो दुसऱ्यांवर दया करण्यास कधीही विसरत नाही, अशा माणसाला आपल्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीस सोडून जाणे मुळीच शोभत नाही. म्हणून मागे फिर आणि माझ्यावर दया कर. दुःखाकुल छन्नाने दुःखाकुल छन्नाचे ते शब्द ऐकून अगदी हळुवारपणे सिद्धार्थ गौतमाने म्हटलेल्या प्राण्यांच्या बाबतीत बदल हा अटळ आहे. छन्न, माझ्या वियोगाचे दुःख सोडून दे. छन्न, माझ्या वियोगाचे दुःख सोडून दे. अनेक जन्माच्या फेऱ्यात सापडलेल्या प्राण्यांच्या बाबतीत बदल हा अटळ आहे. बदल हा अटळ आहे. प्रेमामुळे मी माझ्या आप्त नातलगांना सोडले नाही तरी मृत्यू आम्हाला अगतिकपणे एकमेकांपासून सोडण्यास भाग पाडील.
मृत्यू आम्हाला अगतिकपणे एकमेकास सोडण्यास भाग पाडील. ती माझी आई जिने मला अनंत वेदना सोसून आपल्या उदरी जन्म दिला, तिच्या बाबतीत मी कुठे आहे आणि माझ्या बाबतीत ती आता कुठे आहे? पक्षी जसे आपल्या निवाऱ्यासाठी झाडावर एकत्र जाऊन बसतात आणि नंतर एकमेकांपासून दूर जातात, तसे प्राणीमात्रांच्या सहवासाचा शेवट न चुकता वियोगातच होतो. ढग जसे जवळजवळ येऊन पुन्हा दूर दूर जातात, तसाच मी प्राणीमात्रांचा सहवास व वियोग मानतो. आणि ज्या अर्थी एक दुसऱ्यांची फसवणूक करीत हे जग आणि ज्या अर्थी एक दुसऱ्यांची फसवणूक करीत हे सर्व जग चालले आहे, त्या अर्थी भीतीदायक असणाऱ्या संयोग काळात हे माझे ते माझे असे मानणे बरोबर नाही. आणि म्हणून ज्या अर्थी हे सत्य आहे त्या अर्थी माझ्या भल्या मित्रा, तू दुःख करू नकोस, परत जा. आणि जर तुझ्या प्रेमामुळे तू घोटाळत असशील तर तू आधी जा आणि नंतर परत ये. माझ्याबद्दल वाईट न बोलता कपिलवस्तूच्या लोकांना जाऊन सांग की सिद्धार्थावर प्रेम करण्याचे सोडा व त्याचा निर्धार ऐका. स्वामी आणि सेवक यांच्यामधील हा संवाद ऐकून त्या उमद्या कंटक घोड्याने आपल्या जिभेने सिद्धार्थाचे पाय चाटले आणि टपू टपू टप टप अश्रू ढाळू लागला आणि टपटप अश्रू ढाळले. ज्याची बोटे एकमेकांशी जुळलेली, ज्यावर स्वास्तिकाचे शुभचिन्ह आणि ज्यांचे तळवे मध्ये खोलगट होते, अशा आपल्या हाताने गौतमाने कंटक घोट्याच्या पाठीवर थोपटले आणि एखाद्या मित्रासारखा तो त्याला म्हणाला, अश्रू ढाळू नकोस कंटका, आवर ते अश्रू, तुझ्या कष्टाचे तुला लवकरच फळ मिळेल. त्यानंतर छन्नाने आपापल्या मार्गाला लागण्याची वेळ आली आहे हे जाणून ताबडतोब गौतमाच्या काषाय वस्त्रांना नमन केले.
बघा, कंटकाले काय म्हणते सिद्धार्थ गौतम, तुझ्या कष्टाचे तुला लवकरच फळ मिळेल. इथं काहीतरी असं लपलेलं आहे. तुझ्या कष्टाचे तुला लवकरच फळ मिळेल म्हणजे काय मिळेल बा असं? किती मोठं रहस्य आहे हे, काय लपलेलं आहे इथं? आता घोडा आहे तो, त्याला काय फळ मिळेल म्हणजे बघा, आता इथं ह्या गोष्टी अदृश्य असतात, हिच्यावर आणि अलग अलग गोष्टी आपण काढू शकतो. काय फळ मिळेल मग? त्याच्या स्वास्तिक चिन्ह होतं, म्हणजे हा कंटक नावाचा घोडा फक्त भगवान बुद्धाच्याच जवळ होता, दुसरा कोणाच्या पाशी नाही, सिद्धार्थ गौतम यांच्याकडे. त्यानंतर <clears throat> छन्नाने आपल्या मार्गाला लागण्याची वेळ आली आहे हे जाणून ताबडतोब गौतमाच्या काषाय वस्त्रांना नमन केले. कंटक आणि छन्न यांचा निरोप घेऊन गौतम आपल्या मार्गाने जाऊ लागला. अशा रीतीने स्वतःच्या राज्याची तमा न बाळगता हलक्या वस्त्रानिशी ऋषीवनाकडे जाणाऱ्या आपल्या मालकाला पाहून त्या छन्नाने आपले बाहू पसरून मोठा आक्रोश केला व तो जमिनीवर लोळू लागला. पुन्हा पुन्हा मागे वळून पाहता तो मोठमोठ्याने रडू लागला. आपल्या बाहूनी कंटक घोड्याला कुरवाळू लागला आणि अशा रीतीने निराशेने सारखा दुःख करीत तो परत जाण्यासाठी आपल्या प्रवासास निघाला. मार्गात तो काही वेळा आपल्याशीच विचार करीत राही, काही वेळा चालताना अडखळे व काही वेळा जमिनीवर पडे आणि अशा रीतीने जात असताना स्वामी भक्तीने विदग्ध झालेला तो छन्न रस्त्यावर अशा काही गोष्टी करीत होता की आपण काय करीत आहोत याचे त्याला भानच राहिले नव्हते. बघा, भानच राहिले नाही बिचाराले, चालला आपल्या धुनीमध्ये. म्हणजे किती भयंकर त्याला वेदना झाल्या असतील. भलाही ते वेदना अज्ञानानं होते, पण आता एखाद्या माणसाला समजून घ्या, याच्यातून धम्माचं ज्ञान एखाद्याला कळलं असेल आजच्या काळात समजून घ्या. एखादा माणूस जर कोणाचं मरण झालं आणि तो रडलाच नाही, कसा निष्ठुर आहे रे बापा, रडती नाही, याला दुःख झालं नाही का? डोळ्यातून दोन थेंबही नाही याच्या. आता होऊ शकते तो मध्यम मार्गामध्ये असेल, मध्यम मार्गामध्ये असेल ना तो, त्याला रडू येत नाही, हसू येत नाही, मग तो आहे बिटा स्थिर आहे तो, त्याला माहीत आहे काय जाणारी वस्तू आहे, जाणार साहेबा.
तर ह्या गोष्टी बी समजून घ्या लागन. एकदमच असतात कोणी कोणी त्यांना वेदना होतात, दुःख होते, पण ते नाही काढू शकत डोळ्यातून पाणी, आहे का नाही? तसंच घरामध्ये वडील असतात, आईला जास्त माया असते, वडिलाची माया आतून असते पण ते दाखवत नाहीत, ते गरम याच्यात बोलतात, पण त्याची त्यांना सगळ्याची काळजी असते, खूप मोठी जबाबदारी असते. ते जर ढासळले तर मग बाकीचे मग ढासळून जातील ना, ते पहाडासारखे असतात, मग ते जास्त रडत नसतात. तर अशा प्रकारचं काहीतरी असते ते. वीस. छन्न परतला. आपला मालक अशा रीतीने अरण्यात गेला यामुळे दुःखी कष्टी झालेला छन्न मार्गात आपल्या दुःखाचा भार कमी करण्याचा प्रयत्न करीत होता. त्यांचे अंतःकरण त्याचे अंतःकरण इतके जड झाले होते की ज्या रस्त्याने कंटकासह तो एका रात्रीच कूच करीत असे त्याच रस्त्याने आपला स्वामी आपल्याबरोबर नाही याचा विचार करीत प्रवास संपविण्यात त्याला आठ दिवस लागले. बघा, जो प्रवास तो एकाच रात्रीमध्ये पूर्ण करत होता त्या प्रवासाला त्याला आठ दिवस लागले. म्हणजे किती भयंकर वेदना, किती भयंकर त्रास याचा अंदाज आपण लावला पाहिजे. त्याला आठ दिवस लागले. कंटक घोडा जरी मोठ्या सुराच्या आवेशाने कूच करीत होता तरी तो अगदी गलितगात्र निस्तेज झाला होता. जरी तो अलंकारभूषणांनी सजविलेला होता तरी बरोबर आपला धनी नाही म्हणून अगदी स्वरूपहीन दिसत होता. आणि ज्या दिशेला त्याचा मालक गेला होता त्या दिशेकडे वळून एकसारखी मान वर खाली करून केविलवाण्या सुरात खिंकाळत होता. तो जरी अतिशय झुकलेला होता तरी पूर्वीप्रमाणे मार्गात गवत किंवा पाणी याची त्याने अपेक्षा केली नाही किंवा त्यांना तोंडही किंवा त्याला तोंडही लावले नाही. बघा, काहीच खाल्लं नाही बिचाऱ्यानं, पूर्ण उपाशी. हळूहळू ते शेवटी कपिलवस्तूला येऊन पोचले. कपिलवस्तू नगरी तर गौतमाच्या जाण्याने अगदी उजाड दिसत होती. ते दोघे कपिलवस्तूला शरीराने पोचले, मनाने नाही. जरी कपिलवस्तू नगरी अधूनमधून कमळांच्या ताटव्यांनी बहरलेली कमळांच्या ताटव्यांनी भरलेल्या जलाशयामुळे व फुलांनी बहरलेल्या वृक्षांमुळे उल्हासित शोभायमान दिसणारी होती, तरी आज तिच्या नगरीचा आज तिच्या नागरिकांचा आनंद पार मावळला होता. शोभायमान नगरी होती, परी तरी नागरिकांचा आनंद मात्र मावळला होता. निस्तेज चेहऱ्याने व अश्रू ढाळीत त्या दोघांनी जेव्हा हळूहळू शहरात प्रवेश केला तेव्हा त्या शहरातील सर्व लोक त्यांना शोकात बुडालेले दिसले. जेव्हा लोकांनी छन्न आणि घोडा कंटक हे शाक्य कुलहाच्या कुलदीपकाशिवाय गलिगात्र स्थितीत परत आलेले पाहिले तेव्हा त्यांनी ढळाढळा अश्रू ढाळले. कुठे आहे आमचा राजपुत्र? कुठे आहे या राजकुळाचा व राज्याचा कुलदीप? असे म्हणून व अश्रू ढाळीत लोक रागाने छन्नाच्या मागोमाग रस्त्याने धावू लागले. गौतमाशिवाय ही नगरी म्हणजे अरण्य आहे आणि ज्या अरण्यात गौतम राहत आहे ती नगरी आहे. ज्या अरण्यात गौतम राहत आहे ती नगरी आहे. म्हणजे असं म्हटलं गेलेलं आहे, गौतमाशिवाय बा ही नगरी अरण्य झाली आहे, जंगल. जिथं बा गौतम आहे तीच नगरी नगरी आहे. गौतमाशिवाय या शहराचे आम्हाला काहीसुद्धा आकर्षण वाटत नाही. इतक्यात राजपुत्र आला असा हर्षोद्गार काढीत नगर युवती रस्त्याच्या बाजूच्या खिडकीतून गर्दी करून पाहू लागल्या. परंतु जेव्हा त्यांनी घोड्याची पाठ रिकामी पाहिली तेव्हा धडाधड खिडक्या बंद करून त्या आक्रोशाने रडू लागल्या. म्हणजे काय त्या वेदना असतील याची जाणीव आपण हे वाचूनच आपल्याला कळते. म्हणजे जो त्याच्यामध्ये जो कंटक घोड्याला मग काय मिळेल, तुझा तुझ्या माझे कष्टाचं फळ तुला मिळेल, असं जे सिद्धार्थ गौतमाने म्हटलं, इथं मला असं वाटते का त्याचाही तो शेवटचा जन्म असेल कदाचित. कंटकाचा स्वस्तिक त्याच्या अंगावर होतं ना ते चिन्ह, तर होऊ शकते पुढचा जन्म त्याला भगवान सिद्धार्थ गौतम त्याला पहिले सांगितलं असं का मी जे आता होणार आहे बा तुझा तुझे कष्टाचं फळ तुला मिळेल. मग तो ते शरीर त्यागते ना, पुढं सांगते सांगणारच आहे ते, मग होऊ शकते का? आता ह्या गोष्टी आपण नाही हे करत, पण असू शकते नसूही शकते. आपण त्याला कथे म्हणून समजून घ्यायचं, कथा म्हणून, आहे का नाही? तर पुढे आपण आता उद्याला हे घेऊया शोकाकुल कुटुंब. तिथेच थांबतो. साधू साधू साधू.